उत्तर तैसेच व्युत्पत्ती समग्र ऐकोनी आल्हादे कपींद्र काय उत्तर बोलत.
कपिंद्र म्हणजे हनुमंतराय काय बोलताय ते पहा.
समुद्र ओलांडोनी आसका जेने पालथी केली लंका, भेकरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सरसावला.
हा, एवढं काही करताना हनुमंतराय सर्व ऐकले आणि हनुमंतराय सरसावले आहेत.
हनुमान साटोपता जीवी सुर दुदंबी त्राटिल्या देवी, पुष्पवृष्टी केली अवघी निज वैभवी कपींद्रा.
हा, पुष्पवृष्टी झालेली आहे आणि कपिंद्रावर कमी म्हणजे हनुमंतराय काय करतायत ते पहा.
सत्वर जाऊनी कपिपती औषधी आणील निश्चिती, सौमित्र उठविल मारुती उदया गभस्ती न येता.
तर सूर्योदय होण्याच्या आधी हनुमंतराया द्रोणागिरी पर्वतावर जातील, औषध आणतील आणि लक्ष्मण बंधूला उठवतील अशी एक संकल्पना पूर्ण केलेली आहे तिथे.
लक्ष्मण उठलिया जाना श्रीराम सोये आपणा, निमिषार्धे वधील रावण राची बिभीषण स्थापिल.
अहो, आपला लक्ष्मणराया उठल्यानंतर रावणाचा पतन केल्याशिवाय राहणार नाही आणि ते पतन होण्यासाठी हे कार्य होण्याची गरज आहे.
फिटेल सकळांची साकडी, सुटेल देवांची बांधवडी, आणोनिया अमर कोडी स्वर्गी गुढी उभारिती.
हा, स्वर्गामध्ये गुढी उभारीत आहे, कारण जर लक्ष्मण उठला तर रावणाचा अनुपतन होईल. देवाच्या बंधनात देवजी रावणाच्या बंधनात तीच तुटतील, सर्वाचा आनंदही आनंद होईल.
ऐसा सरसावला वानर करोनी राम नामे भुपुकार, काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परिसत.
असं ऐकल्यानंतर हनुमंतरायाने आणि सर्वांनी प्रभू रामचंद्र भगवान की जय अशी गर्जना केली आणि घोष केला.
श्री रामचरणा करुण अनुवादला जाना, सावध ऐक रघुनंदना विज्ञापना हे माझी.
हे हनुमंतराय म्हणतात, विज्ञापना हे माझी, रामा तू ऐक आणि पहा पुढे.
स्वामी एवढी कोण चिंता दिव्य औषधी समर्था, मज सारिखा दूत असता क्षणार्धता आणीन.
हनुमंतरायाला थोडासा अभिमान झाला न कळत आणि म्हणतात, प्रभू रामचंद्र बघ, मी क्षणार्धात जातो आणि क्षणार्धात येतो.
ऐके नरवीर पंचानना झनी विकळ करशी मना, तुझे नामे दिन जना, अंगवन जाना धैर्याची.
धैर्याची अंगवना म्हणजे धैर्य कशा आहे प्रकारचं हे पहा, सामर्थ्य आहे, त्या सामर्थ्यावर मी सर्व काही करू शकतो.
तुझे नी नामे यश कीर्ती, तुझे नी नामे धृती विरक्ती, तुझे नी नामे अगाध शांती, प्राणी पावती रघुराया.
रघुराया प्राण पावती रघुराया. सर्व काही आहे ते सर्व रघुराया आहे, त्या सामर्थ्यावर सर्व काही होऊन जाणार आहे.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतन, नामी सदा स्वानंद घन, पूर्ण नाम चिद्दन रघुवीरा.
सिद्धन रघुराया सर्व काही आहे. राम आहे तर आपण आहोत, राम नाही तर काहीच नाही. चला बोला.
अत्यंत जड मूळ पाषाण, नामे उद्धरले संपूर्ण, तेथे बापुडे मरण कोण, श्री लक्ष्मण चिंतावया.
चिंतावया लक्ष्मण, चिंतेचा कुठल्याही प्रकारचा अभाव राहणार नाही आणि सर्व काही सामर्थ्या, सर्व काही संकटाला तोंड देऊन सर्व काही कार्य सिद्धीस होणार आहे आपलं.
मुख्य औषधी सकळ जनी, नाम अमृत संजीवनी, नामे निर्मुक्त भवबंधनी, चुडामणी नरवीर.
त्या औषधाचं नाव आहे संजीवनी. हे औषध प्राप्त करून घेण्यासाठी हनुमंतराया जाणार आहे.
कायशे ब्रह्मशस्त्रांचे बळ, कायशे बापुडे काळ, मृत्यूचे मारक सबळ, नाम केवळ रघुनाथा.
सर्व काही सामर्थ्य नामामध्ये आहे असं म्हणतायत.
आयशे असोनिया स्वामी, मज आज्ञा दिदली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणि नमी, ज्या दुर्गमती लोकी.
मला आज्ञा दिलेली आहे, त्या आज्ञेनुसार मी औषध आणि आणि प्राप्त करी लक्ष्मणाला उठवू.
चिंता न करी रघुनाथा, चित्ता दुःख नेदी सर्वथा, चिंतेचे बाण हृदय घेता, दुःखावस्था निवारण.
प्रभू रामचंद्रा, कुठल्याही प्रकारची चिंता करायची नाही आणि चिंतेमुळे काय होत नाही, त्यामुळे चिंता करायची नाही, सर्व कार्य सिद्धीस जाणार आहे.
चिंता संचरल्या शरीरी, सुख नेदी.
तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
सुरासुरी कापिजे. चिंतेमुळे हर एक गोष्टीचा ना हे होतं. चिंता कशाही प्रकारची करायची नाही.
सुख नेदी राजभवन, सुख नेदी भोगायतन, दारा पुत्रादी जन, सुख जाण न देती.
सुख नेदी, कसल्याही प्रकारचं सुख नेदी. सुखामुळे प्रत्येक गोष्टी प्राप्त होण्यासाठी, आपल्याला आनंद घेण्यासाठी, सर्व कार्य करण्यासाठी आपण जावं आणि गमन करून यावं.
सुख नेदी धन संपत्ती, सुख नेदी सकळ संपत्ती, सुख नेदी येस कीर्ती, चिंता चित्ती प्रवेशता.
चिंता चिंती प्रवेशता. चिंता ही जी शरीरात जर प्रवेशला केल्या असं तर साध्य कसल्याही प्रकारचं होत नाही. चिंतेमुळं बऱ्याच गोष्टीचा आघात होऊ शकतो.
चिंतेने नहे इहलोक, चिंतेने प्राप्त नव्हे स्वर्गिक, चिंतेने ना साधे योग सुख, चिंता दाह देख भला.
हा, चिंतेमुळे काही प्राप्त होत नाही. चिंतेनं जे काही चिंता आहे त्याची चिंतेला दूर करावं लागेल.
परमानंदाचे वन समग्र, चिंतेने जाळिले चौफेर, चिंतेने परमार्थाचे घर, निरंतर उद्ध्वंसे.
हा, चिंतेमुळे सर्व काही नाश होत आहे. चिंतेमुळे शरीरात घटन होते. शरीरात चिंतेमुळे हार गोष्टीला चिंता ही कसल्याही प्रकारची उपयोगाची नाही आहे असं महाराज म्हणतायत.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केलाशी किंकर, इतरांचा काय सा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
अहो, चिंता एवढी दुस्तर आहे, एवढी वाईट आहे. चिंतेमुळे जे श्री रामचंद्राला चिंता लागलेली आहे, तर आपण सर्वसामान्याची काय कथा आहे?
ते चिंतेचा समूळ दाह, करते तुझे नाम पहाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो, महाबाहो श्रीरामा.
श्रीरामा, तुझा महाबाहो एवढा काही आहे तर त्या सामर्थ्याच्या ह्याच्यावर तुझं जे जे हे आहे नेतृत्व आहे, तुझ्या त्या ह्याच्या खाली आम्ही सर्व काही कार्य करणारे आम्ही निघत आहे.
ते समूळ चिंता सांडूनी पाही, स्वस्वरूपी सावध होई, सौमित्राशी भय नाही, प्रतिज्ञा पाही हे माझी.
हनुमंतराया प्रभू रामचंद्राला म्हणतात, कसल्याही प्रकारची चिंता करायची नाही. सौमित्र म्हणजे लक्ष्मण हे उठे, मी औषध आणि सर्व काही कार्यसिद्धीस जाणार आहे.
आताची जाऊनी सत्वर, आणूनी औषधी संभार.